हो, तुम्ही थंबनेलवर वाचलेली माहिती अगदी सत्य आहे, बरोबर आहे. महाराष्ट्र शासनाने नुकतंच उद्योग, गुंतवणूक व सेवा धोरण 2025 हे जाहीर केलेले आहे आणि यानुसार जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये उद्योग सुरू करत असाल तर त्यासाठी 100% सबसिडी मिळणार आहे. हो, 100% किंवा याच्यापेक्षा जास्तही सबसिडी मिळू शकते. तर हे गुंतवणूक धोरण काय आहे, या अंतर्गत आपण कोणते उद्योग व्यवसाय सुरू करू शकतो, नवीन व्यवसायांना या अंतर्गत 100% सबसिडी कशी मिळू शकते, या सगळ्या गोष्टींची डिटेल स्वरूपामध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये नवीन उद्योग सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. ही सबसिडीची योजना काय आहे, अटी शर्ती काय आहेत, या सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि आपल्या उद्योगाला 100% सबसिडी मिळवा. तर मग चला सुरू करूया. महाराष्ट्र शासन हे दर 5 वर्षांनी आपल्या पुढच्या 5 वर्षाचं औद्योगिक धोरण हे जाहीर करत असते. त्यानुसार पुढच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र शासन कोणत्या कोणत्या उद्योगांना प्रोत्साहन देणार आहे, महाराष्ट्रामध्ये जर काही उद्योग सुरू झालेत तर त्यांना शासनाकडून कशा पद्धतीने सबसिडी मिळणार आहे, किती सबसिडी मिळणार आहे, कोणत्या उद्योगांना कुठल्या जागी त्यांनी सुरू केल्यानंतर त्यामध्ये अटी शर्ती काय असेल किंवा शासनाकडून कुठला सपोर्ट मिळेल, या सगळ्या गोष्टींची डिटेल स्वरूपामध्ये माहिती या शासन निर्णयामध्ये असते, या शासनाच्या धोरणामध्ये असते. आपल्या भारतीय राज्यघटनेनुसार उद्योग हा विषय प्रत्येक राज्याकडे अवलंबून आहे. त्यामुळे प्रत्येक राज्य प्रत्येकाची काहीतरी औद्योगिक पॉलिसी डिक्लेअर करते की ज्याच्या माध्यमातून त्यांच्या राज्यामध्ये जास्तीत जास्त उद्योग यावेत. आपण बऱ्याच वेळी बघितलं असेल की महाराष्ट्राचा उद्योग गुजरातमध्ये पळवला किंवा इकडचा उद्योग तिकडे गेला, तर हे सगळं करण्याचं काम तिथल्या राज्य सरकारचं असतं. म्हणजे त्या राज्यामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक यावी, उद्योग सुरू व्हावेत आणि त्या उद्योगांनी त्या राज्यामध्ये उद्योग सुरू करून रोजगार निर्मिती करावी, या सगळ्या गोष्टीचे प्रयत्न करण्याचं काम हे तिथल्या राज्य सरकारचं असतं. म्हणजे सगळ्या राज्यांमध्ये यासाठी स्पर्धा आहे. तर यासाठीच महाराष्ट्र शासनाने नुकतंच त्यांचं हे औद्योगिक धोरण जाहीर केलेलं आहे. यानुसार महाराष्ट्र शासनाचं मागील धोरण हे त्यांनी 2019 मध्ये जाहीर केलेलं होतं. त्याच्यानुसार आपल्याला अपेक्षित होतं की त्यांनी 2024 मध्ये पुढील औद्योगिक धोरण जाहीर करावं, म्हणजे साधारणतः 5 वर्षानंतर ते जाहीर केलं पाहिजे. परंतु मागच्या बऱ्याच कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाकडे तितका वेळ नसेल किंवा पॉलिटिकली अस्थिरता बऱ्यापैकी होती, या सगळ्या गोष्टीमुळे आपलं औद्योगिक धोरण हे जाहीर होऊ शकलं नाही. त्यामुळे मागील जे औद्योगिक धोरण होतं तेच पुढे कंटिन्यू करण्यात आलेलं होतं. त्यानुसार 11 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्राच्या कॅबिनेटने, म्हणजे आपल्या राज्य सरकारच्या कॅबिनेटने या धोरणाला मंजुरी दिली आणि याचा GR प्रसिद्ध झाला 31 डिसेंबर 2025. म्हणजे हे जे काही औद्योगिक आणि गुंतवणूक धोरण आहे याच्या मागे आपण 2025 असा शब्द लागलेला पाहतो, परंतु हे जाहीर कधी झालंय? 31 डिसेंबर 2025, म्हणजे वर्षाच्या अगदी शेवटच्या दिवशी. आणि आपल्याला दिसतो तो काहीतरी 1 किंवा 2 जानेवारीला पोर्टलवर हा GR उपलब्ध झालेला आहे. म्हणजे ॲक्च्युली ते 2026 मध्ये जाहीर झाला असं म्हणायला हरकत नाही, परंतु ठीक आहे, आता ते धोरण तरी 2025च आहे. तर महाराष्ट्र शासनाचं हे उद्योग धोरण काय आहे, या अंतर्गत कशा पद्धतीने सबसिडी मिळते, या सगळ्या गोष्टी समजून घेऊयात. या उद्योग धोरणांतर्गत जर महाराष्ट्रामध्ये कोणीही, म्हणजे अगदी ते परप्रांतीय असतील, इतर देशांमधले नागरिक असतील आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, अशा कोण्याही व्यक्तीला त्याने जर महाराष्ट्रामध्ये ज्या लोकेशनवर त्याने उद्योग सुरू केला त्या लोकेशनच्या प्रकारानुसार किंवा त्या जागेच्या प्रकारानुसार त्याला सबसिडी अनुदान देण्यात येईल. ही सगळ्यांसाठी सबसिडी योजना आहे. सबसिडी म्हणण्यापेक्षा इन्सेंटिव्ह योजना आहे, पण आपल्याला सगळ्यांना लक्षात यावं, सोपा शब्द वाटावा आणि समजावं म्हणून मी यापुढे इन्सेंटिव्हच्या ऐवजी सबसिडी हाच शब्दप्रयोग करणार आहे. लक्षात घ्या, इथे महत्त्वाची गोष्ट आहे, यामध्ये आपल्याला इन्सेंटिव्ह मिळणार आहेत किंवा सबसिडी मिळणार आहे. ही कुठल्याही प्रकारची लोन योजना नाहीये, म्हणजे अंतर्गत आपल्याला कर्ज मिळणार नाहीये. उलट आपण कर्ज घेतलं तर आपल्याला या सबसिडीच्या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याच पद्धतीने या अंतर्गत कुठल्याही प्रकारची ॲडव्हान्स सबसिडी नाहीये, म्हणजे प्रोजेक्ट सुरू होण्याच्या आधी आपल्याला एक रुपयाही मिळणार नाही. प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर मग ते 5 वर्ष असेल, 7 वर्ष असेल किंवा 10 वर्ष असेल, या कालावधीमध्ये टप्प्याटप्प्याने आपल्याला ही अनुदान किंवा सबसिडी मिळणार आहे. आता हे औद्योगिक धोरणाचा कालावधी किती आहे, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे किंवा GR मध्ये उल्लेख असल्याप्रमाणे हा GR प्रसिद्ध झाल्यापासून किंवा हे धोरण प्रसिद्ध झाल्यापासून पुढील 5 वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी हे धोरण लागू राहील किंवा पुढील धोरण जाहीर होईपर्यंत. म्हणजे 5 वर्ष पूर्ण झाले आणि यावेळेप्रमाणे सुद्धा त्यांना हे धोरण जाहीर करण्यासाठी कदाचित वेळ नाही मिळाला, त्यासाठी वेळ लागला, जास्त कालावधी पुढे झाला, तर पुढील धोरण जाहीर होईपर्यंत हे धोरण लागू राहील. तर या उद्योग धोरणांतर्गत पात्र उद्योग कोणकोणते आहेत ते आपण समजून घेणार आहोत. लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ हा फक्त MSMEच्या दृष्टिकोनातून आपण बनवत आहोत, त्यामुळे MSMEचीच माहिती मी यामध्ये देणार आहे. जे मोठे उद्योग आहेत किंवा अतिविशाल उद्योग आहेत त्यांच्यासाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवूया, त्या अंतर्गत ती माहिती घेऊया. तुर्तास तरी आपण फक्त MSME बाबत माहिती घेणार आहोत. त्यामुळे MSMEना अर्ज करण्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे किंवा कोणकोणते उद्योग यामध्ये पात्र होऊ शकतात ते आपण समजून घेऊया. त्यामधली सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट, ते उद्योग म्हणजे MSME असले पाहिजे. MSMEच्या व्याख्येनुसार साधारणतः ज्यांची मशिनरीमधली इन्व्हेस्टमेंट ही 125 कोटीपेक्षा कमी आहे असे सगळे उद्योग MSME मध्ये येतील. त्याच पद्धतीने ते मॅन्युफॅक्चरिंग युनिट असलं पाहिजे. मॅन्युफॅक्चरिंग युनिट म्हणजे ज्यामध्ये मशिनरीच्या साहाय्याने आपण उत्पादन घेत आहोत, म्हणजे आपण रॉ मटेरियल टाकल्यानंतर त्यावर प्रक्रिया करून त्यातून वेगळी काहीतरी वस्तू तयार झाली पाहिजे. म्हणजे बरेच उद्योग असे असतात की ज्याच्यामध्ये प्रायमरी प्रोसेसिंग होते. जसं की आपण घेऊयात की सॉर्टेक मशीनचा प्लॅन, की ज्याच्यामध्ये आपले शेंगदाणे, भुईमुगच्या शेंगा असतात, ते आपण मशीनमध्ये टाकतो आणि त्यातून फक्त ते फोडून शेंगदाणे वेगळे होतात. यामध्ये ती फक्त फोडण्याची प्रक्रिया आहे, ते सॉर्टिंग आहे, ती विलगीकरणाची प्रक्रिया आहे. तो उत्पादन उद्योग नाही होऊ शकत. उत्पादन उद्योग म्हणजे किंवा मॅन्युफॅक्चरिंग उद्योगमध्ये ज्यामध्ये रॉ मटेरियल आपण एक वेगळी वस्तू टाकली आणि त्याच्यातलं फिनिश गुड्स हे वेगळं काहीतरी निघेल. जसं की आपण दाल मिल घेऊयात, आपण डाळ टाकल्यानंतर त्यापासून बेसन तयार होईल, किंवा इतर जे पाईप मॅन्युफॅक्चरिंगचे उद्योग आहे की ज्याच्यामध्ये ग्रॅन्युलस टाकल्यानंतर त्यातून पाईप तयार होतो. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंग उद्योग या योजनेमध्ये पात्र आहेत. त्याच पद्धतीने agro processing, food processing unit आहेत ते सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र आहेत. तसेच इंजिनिअरिंग, टेक्स्टाईल, प्लास्टिक, केमिकल आधारित सर्व उद्योग या योजनेअंतर्गत पात्र आहेत. अगदी ते आपण उद्योग MIDC मध्ये सुरू केले किंवा नॉन MIDC एरियामध्ये जरी सुरू केले तरी या योजनेअंतर्गत आपण या इन्सेंटिव्हसाठी पात्र आहोत. तर यामध्ये पात्र उद्योग किंवा व्यवसाय कोणकोणते नाही आहेत ते सुद्धा आपण समजून घेऊयात. तर यामध्ये फक्त ट्रेडिंग व्यवसाय जे आहेत, जे फक्त आपण माल परचेस करतो आणि सेल करतो, यामध्ये कुठल्याही प्रकारची प्रक्रिया करत नाही, असे सगळे उद्योग यामध्ये पात्र नाहीत. त्याच पद्धतीने सर्व्हिस इंडस्ट्रीमधला काही थोडाफार भाग जर सोडला तर पूर्ण सर्व्हिस इंडस्ट्री यामध्ये पात्र नाही, त्यासाठी कुठल्याही प्रकारचं अनुदान, सबसिडी या योजनेअंतर्गत मिळणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे या योजनेअंतर्गत आपल्याला सबसिडी, अनुदान किती मिळणार आहे. त्याआधी आपल्याला एक विषय समजून घेणं गरजेचं आहे की महाराष्ट्र शासनाने या धोरणांतर्गत आपल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांचं आणि तालुक्यांचं काही वर्गीकरण केलेले आहे. त्यामध्ये A, B, C, D, D+ आणि इतर दोन वर्गीकरण आहेत की त्यानुसार ही सबसिडीचं प्रमाण किती असलं पाहिजे ते ते सांगितलेलं आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की या योजनेअंतर्गत आपल्याला 100% सबसिडी मिळेल. हो, ती 100%पर्यंत, परंतु ती पूर्ण महाराष्ट्राला लागू नाहीये, तर महाराष्ट्रातील काही भागालाच तेवढी लागू आहे. याच्यातील वर्गीकरणानुसार अगदी ही 30% तर 100% सबसिडी असं हिचं स्वरूप आहे. तर कुठल्या ठिकाणी उद्योग सुरू केल्यानंतर किती सबसिडी मिळेल ते आपण समजून घेऊयात. सुरुवातीला मी काही तुम्हाला ते जिल्ह्यानुसार किंवा तालुक्यानुसार वर्गीकरण सांगितलेलं आहे की आपण कुठल्या गटामध्ये बसतो. याचं वर्गीकरणाबाबत एक स्वतंत्र डिटेल यादी आहे, ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे ती पाहू शकता. त्यानुसार जर आपण बघितलं, यामध्ये जे ए कॅटेगरीमध्ये उद्योग आहेत किंवा अवर्गीकरणातले उद्योग आहेत त्यांना प्रोजेक्ट कॉस्टच्या 30% सबसिडी मिळेल आणि ही ती सबसिडी त्यांना 5 वर्षात मिळेल, म्हणजे त्याचा प्रोत्साहन कालावधी हा 5 वर्षाचा राहील. या सबसिडीचं कॅल्क्युलेशन कसं होतं ते आपण समजून घेणार आहोत. तुर्तास एवढं लक्षात घ्या की जे अ वर्गीकरणामध्ये येतात त्यांना प्रोजेक्ट कॉस्टच्या 30% सबसिडी मिळेल, त्याचा कालावधी 5 वर्षाचा असेल. ब वर्गीकरणामध्ये जे उद्योग येतील त्यांना 40% सबसिडी मिळेल आणि त्याचा प्रोत्साहन कालावधी हा 7 वर्षाचा असेल. क मध्ये 50% सबसिडी मिळेल, 7 वर्ष हा त्याचा कालावधी असेल. ड मध्ये प्रोजेक्ट कॉस्टच्या 60% सबसिडी मिळेल आणि 10 वर्षात आपल्याला ही सबसिडी मिळणार आहे. त्याच पद्धतीने ड प्लस किंवा आपण डी प्लस म्हणूयात, या अंतर्गत प्रोजेक्ट कॉस्टच्या 70% सबसिडी मिळेल आणि त्याचा कालावधी सुद्धा 10 वर्ष इतका आहे. याशिवाय त्यांनी ॲडिशनल 2 वर्गीकरण केले, त्यापैकी विदर्भ, मराठवाडा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव आणि धुळे यासाठी 80% सबसिडी मिळणार आहे आणि याचा प्रोत्साहन कालावधी सुद्धा 10 वर्ष इतकाच आहे. याशिवाय ज्याला 100% सबसिडी मिळणार आहे असे जे महाराष्ट्रातील विना उद्योग जिल्हे आहेत, नक्षल प्रभावित क्षेत्र आहेत किंवा आकांक्षी जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये किंवा त्या भागामध्ये जर आपण उद्योग सुरू केला तर आपल्याला प्रोजेक्ट कॉस्टच्या 100% सबसिडी मिळेल आणि याचा कालावधी सुद्धा 10 वर्ष इतका असणार आहे. आता या अंतर्गत कुठले कुठले जिल्हे येतात तर त्यानुसार आपल्याला धाराशिव, गडचिरोली, वाशिम, नंदुरबार साधारणतः हा भाग आहे की या ठिकाणी आपण प्रकल्प सुरू केल्यास, आपला प्रोजेक्ट सुरू केल्यास आपल्याला 100% सबसिडी मिळणार आहे. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जितक्या प्रगत भागामध्ये जसं मुंबई आहे, पुणे आहे किंवा नाशिकमधला बराचसा भाग आहे जिथे ऑलरेडी उद्योग आहेत, या ठिकाणी उद्योग सुरू केल्यास आपल्याला फक्त 30% इतकी सबसिडी मिळणार आहे. आणि ज्या ठिकाणी उद्योग नाही आहेत, ज्या ठिकाणी अजूनही चांगल्या पद्धतीने औद्योगिकरण झालेलं नाहीये असा भाग असेल तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त सबसिडी देण्यावर शासनाचा भर आहे, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रामध्ये सारख्या पद्धतीचं औद्योगिकरण व्हावं, सगळ्या ठिकाणी रोजगार उपलब्ध व्हावे आणि सगळ्या ठिकाणी उद्योग सुरू व्हावेत, हा महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न आहे की ज्या ठिकाणी उद्योगच नाही आहेत, मग ती गडचिरोली, धाराशिव, वाशिम यासारखा भाग असेल तर त्या ठिकाणी प्रकल्प सुरू केल्यास आपल्याला 100% सबसिडी मिळेल. त्यापेक्षा धुळे, जळगाव यासारख्या भागामध्ये आपण प्रोजेक्ट सुरू केल्यास आपल्याला 80% मिळेल.
आणि जिथे ऑलरेडी उद्योग आहेत त्या ठिकाणी ही सबसिडी कमी मिळेल. लक्षात घ्या, या ठिकाणी जे काही वर्गीकरण केलेलं आहे त्यामध्ये जिल्हा निहाय नाहीये, ते तालुका निहाय आहे. काही ठिकाणी जिल्हे हे एका वर्गीकरणामध्ये आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी एखाद्या जिल्ह्यातील काही तालुके हे अ वर्गीकरणामध्ये आहेत, काही ठिकाणी ब मध्ये आहेत, काही ठिकाणी ड किंवा डी प्लस मध्ये सुद्धा आहेत. म्हणजे असं वेगवेगळं स्वरूप आहे. यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यादी बघा, त्याच्यावरून तुम्हाला या गोष्टी सविस्तरपणे लक्षात येतील. आता तुम्ही उद्योग सुरू केला आणि उद्योग सुरू केल्यानंतर लगेच तुमच्या बँक अकाउंटला दरवर्षी इतकी रक्कम जमा होईल असं होणार नाहीये. याचे कॅल्क्युलेशन थोडे वेगळे आहेत. म्हणजे आपल्याकडून राज्य सरकारला काही जे काही उत्पन्न मिळणार आहे त्याच्यातूनच बहुतेक राज्य सरकार आपल्याला हे इन्सेंटिव्ह देणार आहे किंवा आपलेच पैसे आपल्याला परत देणार आहे, असं साधारणतः या योजनेचं स्वरूप असतं. त्यामध्ये कुठले कुठले घटक येतात ते आपण समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचा पहिला घटक म्हणजे आपण आपल्या ज्या प्रोजेक्ट सुरू केलेला आहे त्या प्रोजेक्टमध्ये जे काही मालाचं उत्पादन करणार आहोत त्या मालाची विक्री केल्यानंतर त्यामध्ये आपण SGST जो कंपोनंट लावतो, म्हणजे आपण माल विक्री करताना त्यावर GST लावतो. जर आपण महाराष्ट्रात माल विक्री केला तर त्यासाठी आपण CGST आणि SGST असे दोन्ही प्रकारचे GST लावतो. यातला फक्त जो SGST part आहे तो या योजनेअंतर्गत इन्सेंटिव्ह देताना त्यामध्ये हिशोबात धरला जाईल. आता याचं वर्गीकरण कसं होईल ते मी पुढे तुम्हाला उदाहरणासहित सांगणार आहे. त्यामुळे आता फक्त एवढं लक्षात घ्या की आपल्याला SGST ची रक्कम या इन्सेंटिव्हमध्ये हिशोबात धरली जाणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला इंटरेस्ट सबसिडी सुद्धा मिळणार आहे. म्हणजे प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी जे काही आपण बँकेकडून कर्ज घेणार आहोत त्या बँकेच्या टर्म लोनचं जे काही व्याज आहे, मुदती कर्जाचं जे काही व्याज आहे त्यापैकी 5% रक्कम, म्हणजे समजा तुम्हाला बँकेने 10% व्याजाची आकारणी केली तर त्या 10%पैकी 50% म्हणजे 5%पर्यंतचं व्याज हे शासनाकडून आपल्याला या योजनेअंतर्गत इन्सेंटिव्हमध्ये धरलं जाणार आहे किंवा ते हिशोबात घेतलं जाणार आहे. तुर्तास एवढं लक्षात घ्या. याशिवाय आपण C, D, D+ आणि त्या खालील म्हणजे विना उद्योग जिल्हे किंवा धुळे, जळगाव या ठिकाणी प्रकल्प सुरू केल्यास आपल्याला स्टॅम्प ड्युटी एक्झम्पशन सुद्धा मिळणार आहे. म्हणजे आपण उद्योग सुरू करण्यासाठी जी काही जमीन खरेदी करणार आहोत ती जमीन खरेदी करताना जी काही स्टॅम्प ड्युटी भरावी लागते ती स्टॅम्प ड्युटी आपल्याला माफ मिळणार आहे. म्हणजे 1 रुपया सुद्धा आपल्याला स्टॅम्प ड्युटी भरायची गरज नाही. त्या पद्धतीने आपण बँकेचं कर्ज काढताना बँकेला आपण प्रॉपर्टी मॉर्गेज करतो त्यावेळी सुद्धा आपल्याला स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, तर त्यासाठी सुद्धा या योजनेअंतर्गत आपल्याला स्टॅम्प ड्युटी एक्झम्पशन मिळणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत आपल्याला पॉवर टेरिफ सबसिडी सुद्धा मिळणार आहे. म्हणजे आपण जे काही इलेक्ट्रिसिटीचं कन्झम्पशन करणार आहोत त्यातलं 1 रुपये पर युनिट हे आपल्याला परत मिळणार आहे. हे आपल्याला 3 वर्षापर्यंत मिळणार आहे. आपला प्रोजेक्ट सुरू झाल्यापासून 3 वर्षापर्यंत मिळणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला इलेक्ट्रिसिटी ड्युटी एक्झम्पशन सुद्धा मिळणार आहे. म्हणजे आपल्या लाईट बिलामध्ये जी काही इलेक्ट्रिसिटी ड्युटी लागून येते ती आपल्याला एक्झम्पशन म्हणून मिळणार आहे. यामध्ये C, D, D+ आणि त्या खालील जे काही वर्गीकरण आहे त्यासाठी पूर्ण 100% इलेक्ट्रिसिटी ड्युटी एक्झम्पशन मिळेल. त्या व्यतिरिक्त म्हणजे ए आणि बी मध्ये जे काही उद्योग आहेत किंवा ज्या ठिकाणी उद्योग सुरू होतील त्या क्रायटेरियासाठी किंवा त्या वर्गीकरणासाठी इलेक्ट्रिसिटी ड्युटीच्या 50% इतकंच त्यांना सूट मिळणार आहे. याशिवाय एम्प्लॉयमेंट लिंक सबसिडी आहे, त्या अंतर्गत जे काही एम्प्लॉयर्स कॉन्ट्रीब्युशन आहे प्रॉव्हिडंट फंडाचं ते सुद्धा या योजनेअंतर्गत आपल्याला रिफंड मिळणार आहे, ते सुद्धा आपल्याला परत मिळणार आहे. या पद्धतीने हे अनुदान मी आता तुम्हाला जे सांगितलं किंवा जे इन्सेंटिव्ह तुम्हाला सांगितले हे सगळ्यांना मिळणार आहेत. याशिवाय काही विशेष श्रेणीतले अनुदान सुद्धा आहेत. त्यामध्ये आपल्याला प्रोजेक्ट कॉस्टच्या 10% सबसिडी ही ॲडिशनल मिळेल. म्हणजे जे काही मी तुम्हाला 30 ते 100% सांगितले त्यापेक्षा जास्त सबसिडी ॲडिशनल मिळेल. म्हणजे तुम्ही नंदुरबार, गडचिरोली या ठिकाणी उद्योग सुरू केल्यास तर प्रोजेक्ट कॉस्टच्या 100% सबसिडी मिळणार आहे. परंतु जर मी काही पुढील जे वर्गीकरण सांगणार आहे त्या अंतर्गत आपण उद्योग सुरू केल्यास तर आपल्याला 10% ॲडिशनल सबसिडी मिळेल. तर ती कोणाला मिळेल? जर आपले उद्योग हे महिलांचे उद्योग असतील, म्हणजे महिला उद्योजक असतील, अनुसूचित जाती जमाती किंवा दिव्यांग व्यक्तींच्या पूर्णतः मालकीचे असलेले उद्योग जर आपण सुरू करत असू तर त्यासाठी आपल्याला ॲडिशनल 10% सबसिडी मिळेल. परंतु या ठिकाणी त्यांनी आपण जो काही क्रायटेरिया निवडलेला आहे त्यातील 50% कर्मचारी त्या क्रायटेरियानुसार असले पाहिजे. म्हणजे समजून घ्या, महिलांचा उद्योग असेल, महिलांची ओनरशिप असेल तर त्या उद्योगामध्ये किमान 50% महिला या नोकरीला असल्या पाहिजेत किंवा त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. आता जर तुम्हाला खूप तुकड्या तुकड्यांमध्ये हा विषय लक्षात आला असेल की याच्यावर सबसिडी मिळेल, त्याच्यावर सबसिडी मिळेल आणि मी टक्केवारी सांगितली ती वेगळी. तर ॲक्च्युली याचं प्रत्यक्षात कॅल्क्युलेशन कसं होतं आणि ही सबसिडी कशा पद्धतीने मिळणार आहे ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण की हे उदाहरण बघितल्याशिवाय ही सबसिडी कशा पद्धतीने काम करते ते आपल्या लक्षात येणार नाही. त्यामुळे आपण स्क्रीनवर या सबसिडीचं वर्किंग कशा पद्धतीने होतं ते समजून घेऊयात. आता आपण हे सबसिडीचं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने होईल त्याचे प्रॅक्टिकल एक्झाम्पल घेऊन समजून घेऊयात. आणि लक्षात घ्या, हे फक्त एक उदाहरण आहे, ते असंच झालं पाहिजे गरजेचं नाही आहे. लक्षात यावं या दृष्टिकोनातून मी तो विषय तुम्हाला समजून सांगतोय. आपण एक नवीन प्रोजेक्ट टाकायचं जर ठरवलं तर जर प्रोजेक्ट टाकल्यानंतर सुरुवातीला समजा त्या प्रोजेक्टसाठी आपल्याला 1 कोटी 75 लाख इतकी जमीन आपण खरेदी केली त्या प्रोजेक्टसाठीची. त्यानंतर त्यासाठी फॅक्टरी बिल्डिंग आपल्याला जी बांधावी लागली त्यासाठी आपल्याला 1.5 कोटी रुपये इतका खर्च आला. मशिनरीसाठी आपण 2 कोटी 25 लाखापर्यंत साधारणतः रक्कम इन्व्हेस्ट केली. तसेच पॅकेजिंग मशीन असेल ते 50 लाखापर्यंत आपल्याला मिळालं. तसेच ट्रान्सफॉर्मर, इलेक्ट्रिफिकेशन वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला 35 लाख रुपये इतका ॲडिशनल खर्च आला. आणि लॅब वगैरे काही इतर इक्विपमेंट्स वगैरे असतील ज्या फिक्स असेटमध्ये आहेत आपल्या, अशासाठी आपल्याला अजून 25 लाख रुपये लागले. हे टोटल 6 कोटी 60 लाख रुपये आपली प्रोजेक्ट कॉस्ट आली. तर यावर आपल्याला किती सबसिडी मिळेल याच्या कॅल्क्युलेशनसाठी आपली ही जी रक्कम आहे ही विदाऊट GST असली पाहिजे. म्हणजे ज्यावर GSTवर आपल्याला अनुदान मिळणार नाही, सबसिडी मिळणार नाही आहे, विदाऊट GST रकमेवरच आपल्याला सबसिडी मिळणार आहे. तर आपण बघितलं की विदर्भ, मराठवाडा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जळगाव आणि धुळे या ठिकाणी एक उदाहरण म्हणून आपण कॅल्क्युलेट केलं तर 80% सबसिडी मिळेल प्रोजेक्ट कॉस्टच्या. त्यानुसार 6 कोटी 60 लाखाच्या 80% म्हणजे आपले 5 कोटी 28 लाख रुपये इतकी आपल्याला सबसिडी मिळेल. यासाठी जिल्हा उद्योग केंद्राकडून आपल्याला फक्त एक एलिजिबिलिटी सर्टिफिकेट मिळेल, सबसिडी आपल्या अकाउंटला जमा होणार नाही. कधी कधी जमा होणार आहे त्याचा इन्सेंटिव्ह पिरियड आहे 10 वर्षाच्या, म्हणजे 10 वर्षात 10 तुकड्यात ही सबसिडी आपल्याला मिळणार आहे. त्यानुसार दरवर्षी आपल्याला 52,80,000 रुपये याप्रमाणे ही सबसिडी मिळेल. पण आता ही सबसिडी दरवर्षी आपल्याला अकाउंटमध्ये जमा होईल का? तर नाही. आपल्याला प्रोजेक्ट चालवावा लागेल, त्यामध्ये आपल्याला काही ॲक्टिव्हिटीज कराव्या लागतील आणि त्या ॲक्टिव्हिटीच्या समोर ही सबसिडी आपल्याला रिइम्बर्समेंट म्हणून मिळणार आहे. जसं की आपण समजा एका वर्षभरामध्ये आपण मालाची विक्री केली, मालाची विक्री केल्यानंतर समजा एका वर्षभरामध्ये आपण 7 कोटी रुपयाचा माल विक्री केला.
तर त्याच्यासमोर जो SGST आहे, म्हणजे आपण महाराष्ट्रात माल विक्री करताना CGST आणि SGST हे दोन्ही प्रकारचे GST लावतो बिलामध्ये. तर त्यातला जो SGSTचा कंपोनंट आहे तो आपल्या सेल्स अमाऊंटच्या 9% येतो. त्यानुसार 7 कोटी रुपयाच्या 9% म्हणजे 63 लाख रुपये इतकी SGSTची रक्कम झाली एका आर्थिक वर्षामध्ये. त्याच पद्धतीने आपण बँकेचं व्याज पे करतो, जे आपण समजून घ्या बँकेतून या प्रोजेक्ट कॉस्ट चार्जेसमध्ये 3 कोटी रुपये कर्ज काढलेलं आहे. या 3 कोटी रुपयासाठी आपण जे व्याज पे करणार आहोत त्याचं 5% व्याज आपल्याला यामध्ये सबसिडीसाठी कॅल्क्युलेशन करताना ती रक्कम धरता येईल. त्यानुसार आपल्याला 15 लाख रुपये यामध्ये इन्सेंटिव्ह कॅल्क्युलेशनमध्ये 15 लाख रुपये कॅल्क्युलेट करता येतील. त्याच पद्धतीने 1 रुपया पर युनिट प्रमाणे आपल्याला पॉवर टेरिफ सबसिडी सुद्धा मिळणार आहे. आणि वर्षभरामध्ये समजा आपण 2 लाख युनिट पॉवर कन्झम्पशन केलं तर त्यासाठी आपल्याला 2 लाख रुपये मिळणार आहेत. अशी एकूण आपली इन्सेंटिव्हची रक्कम होते 80 लाख रुपये, जे आपण मिळवण्यासाठी एलिजिबल आहोत. पण आपल्याला जास्तीत जास्त किती मिळणार आहे? आधी आपण कॅल्क्युलेट केल्याप्रमाणे तर आपल्याला फक्त 52 लाख इतकीच रक्कम मिळणार आहे. तर 80 लाख रुपये आपला क्लेम होत असेल आणि आपण एलिजिबल फक्त 52 लाख रुपयासाठी असू तर तितकीच रक्कम आपल्याला मिळणार आहे. एक दुसरं उदाहरण पाहूया की ज्यात थोडा सिनारिओ वेगळा असेल. समजा ज्या आपलं वर्ष पहिलं आहे, पहिल्या वर्षी आपण पूर्ण 7 कोटी इतका माल सेल नाही झाला, तर किमान आपण फक्त 2 कोटी रुपये इतकीच आपल्या प्रोजेक्टची सेल झालेली आहे. तर त्यावर आपण 18 लाखाचा GST collect केला. बँकेचं लोन तितकंच आहे, जे 3 कोटी इतकंच आपलं टर्म लोन आहे आणि त्याच्यावर 15 लाख रुपये इतकीच आपल्याला व्याज पे करावं लागलेलं आहे. ती रक्कम आपण तेवढीच ठेवूयात. आणि प्रोजेक्ट कमी चालल्यामुळे आपल्याला इलेक्ट्रिसिटीचं कन्झम्पशन सुद्धा कमी झालं. आपण वर्षभरामध्ये फक्त 1 लाख युनिट कन्झम्पशन केलं, तर यानुसार आपल्याला 34 लाख ही आपली इन्सेंटिव्हची रक्कम होते. आपण जसं आधी बघितलं की आपल्याला इन्सेंटिव्ह पर इयर हा 52,80,000 रुपये मिळायला पाहिजे, पण आपलं इन्सेंटिव्हचं कॅल्क्युलेशन हे कमी होत असल्याने आपल्याला फक्त 34 लाख इतकं इन्सेंटिव्ह मिळेल. म्हणजे आपण आपल्या पर इयर इन्सेंटिव्हची जी काही रक्कम आहे त्यापेक्षा जास्त रक्कम जमा केली तरी आपल्याला जी रक्कम आहे तीच मिळेल, कमी रक्कम जमा केली तर आपल्याला कमी रक्कम मिळेल. या पद्धतीने या सबसिडीचं साधारणतः कॅल्क्युलेशन होतं. यामध्ये नक्कीच व्हेरिएशन आहेत, परंतु आपल्या लक्षात यावं म्हणून मी आपल्याला हा विषय सांगितलेला आहे. यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की या योजनेअंतर्गत आपल्याला सबसिडीचं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने करायचं आहे, या अंतर्गत ॲप्लिकेशन करायचं किंवा नाही करायचं, या सगळ्या गोष्टी यावरून लक्षात येतील. या अंतर्गत ॲप्लिकेशन करण्याच्या आधी आपण काय गोष्टी तपासल्या पाहिजेत, त्या बेसिक गोष्टी आहेत त्या आपण समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला उद्योग हा मॅन्युफॅक्चरिंग उद्योग असला पाहिजे. म्हणजे आपण प्रोडक्शन करणार असू, मशीनच्या साहाय्याने उत्पादन घेणार असू, हा पहिला क्रायटेरिया लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या प्रॉडक्टला GST लागू झाला पाहिजे. म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये उत्पादन घेणार असू आणि आपला माल पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर विक्री करणार असू तर या योजनेअंतर्गत आपल्याला ॲप्लिकेशन करून काही उपयोग होणार नाही, कारण की महाराष्ट्राच्या बाहेर माल विक्री करताना आपण त्या ठिकाणी IGST लावत असतो, इंटरस्टेट GST लावत असतो, त्यामुळे आपल्याला ही सबसिडी मिळणार नाहीये. ही सबसिडीचा पार्ट कुठला आहे? जर महाराष्ट्रात आपण उत्पादन करून महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात तिची विक्री करत असू आणि ती विक्री करताना CGST SGSTच्या भागापैकी आपल्याला फक्त SGST हा परत मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे ज्या ठिकाणी आपण टॅक्स फ्री वस्तूंचं उत्पादन घेणार असू, समजून घ्या आपण एखादा क्लिनिंग ग्रेडिंग युनिट सुरू केलं किंवा फ्लोअर मिल सुरू केली आणि आपल्या फिनिश गुड्सला जर GST लागू होत नसेल तर या योजनेअंतर्गत अर्ज करून उपयोग नाही. त्यामुळे GST लागू होतोय का नाही हे आधी आपण तपासलं पाहिजे. पुढची महत्त्वाची गोष्ट, या योजनेअंतर्गत बँकेचं कर्ज घेणं आवश्यक आहे. यामध्ये आपल्याला बँक लोन सँक्शन लेटर, त्याच पद्धतीने बँक अप्रेझल रिपोर्ट सुद्धा द्यावा लागतो, त्याशिवाय ही सबसिडी मंजूर होत नाही. त्यामुळे जर आपण स्वतःच्या पैशांनी उद्योग सुरू करणार असू तर या योजनेअंतर्गत आपल्याला हे इन्सेंटिव्ह किंवा ही सबसिडी मिळणार नाही. त्यामुळे या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर बँकेचं कर्ज घेणं हे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे पोल्युशन कंट्रोल बोर्डचे consent to establish, consent to operate हे सर्टिफिकेट असले पाहिजे. आपण त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटीचा, विजेचा सप्लाय घेतला पाहिजे, त्यासाठीचे पॉवर सँक्शन लेटर आपल्याकडे असले पाहिजे. आपली जागा ही इंडस्ट्रियल एरिया असली पाहिजे. आपण आपल्या प्रकल्पाच्या बांधकामासाठी आपण आपला बिल्डिंग प्लॅन अप्रुव्हल करून घेतला पाहिजे, जी काही संबंधित अथॉरिटी असेल त्याच्याकडून. हे सगळे क्रायटेरिया आपण जर पूर्ण करू शकत असू तरच या योजनेअंतर्गत अर्ज करायला अर्थ आहे, अन्यथा नाही. या योजनेअंतर्गत ऍप्लिकेशन करताना बरेच जण काही चुका करतात की ऍप्लिकेशन म्हणजे आधी आपला प्रोजेक्ट पूर्ण सुरू होतो, ऑपरेशनल होतो आणि त्यानंतर हे सबसिडी अंतर्गत कसं अर्ज करता येईल यासाठी बरेच जण प्रयत्न करतात. त्यामुळे आधी ज्या गोष्टी व्हायला पाहिजे त्या गोष्टी झालेल्या नसतात. काही जण उद्योजक असतात की स्वतःच्या पैशांनी उद्योग सुरू करून टाकतात आणि मग त्यांना आठवतं की आपल्याला सबसिडी घ्यायची राहून गेलेली आहे. त्यावेळेस आपण या गोष्टीमध्ये गेलो तर आपल्याला बऱ्याच गोष्टी अडचणीच्या होतात. त्यामुळे याची एक प्रक्रिया आहे, एक प्रोसेस आहे की आपल्याला प्रोजेक्टच्या संकल्पनेपासून यावर काम करणं गरजेचं आहे की आपल्याला ही सबसिडी मिळवण्यासाठी कुठल्या प्रकारे जावं लागेल, कशा पद्धतीने कामं करावे लागतील, कुठल्या वेळी कुठली नोंदणी घ्यावी लागेल, जागा कशी निवडावी लागेल, या सगळ्या गोष्टी आधी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे या सबसिडीच्या दृष्टिकोनातून. तरच या सबसिडीमध्ये आपण ॲप्लिकेशन केलं तर आपल्याला योग्य पद्धतीने अनुदान सबसिडी मिळू शकते. आणि या सगळ्या गोष्टींसाठी Afacere Solutions Private Limited आपल्याला मदत करणार आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हा प्रोजेक्ट सुरू करायचा असेल आणि या योजनेअंतर्गत सबसिडी घ्यायची असेल तेव्हा बेसिक संकल्पनेपासून आपण या विषयावर डिटेल स्वरूपामध्ये चर्चा करून त्याचा एक पूर्ण रोडमॅप बनवूयात की कोणत्या वेळी आपल्याला कुठल्या नोंदणी करायच्या आहेत, कुठल्या वेळी कोणतं काम करायचं आहे, याचं प्लॅनिंग करून ही सबसिडी मिळवण्यासाठी आपण अर्ज करूयात, जेणेकरून आपलं कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होणार नाही आणि ऐनवेळी आपल्याला सबसिडी किंवा इन्सेंटिव्हमध्ये जे काही नुकसान होतं, आपल्याला सबसिडी मिळत नाही, या गोष्टी होणार नाही. या गोष्टी टाळायच्या असतील तर सुरुवातीपासून आपण Afacere Solution Private लिमिटेडकडे किंवा इतर आपले जे काही कन्सल्टंट आहेत त्यांच्याशी आपण कॉर्डिनेट करावं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा प्रोजेक्ट पूर्ण करावा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला वाटतं की आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राचं उद्योग, गुंतवणूक व सेवा धोरण 2025 हे लक्षात आलं असेल, यातली सगळ्या गोष्टी समजल्या असतील. तरी सुद्धा आपल्या मनात काही प्रश्न असतील किंवा काही गोष्टी क्लिअर झाल्या नसतील, मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्या बाबतीत कमेंट्स लिहा, त्याचा आम्ही उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करू किंवा त्यासाठी वेगवेगळे स्वतंत्र व्हिडिओज बनवू, जेणेकरून तुम्हाला हा विषय पूर्णपणे लक्षात यावा आणि जास्तीत जास्त आपण या सगळ्या सबसिडीच्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत, व्यावसायिकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना नवीन उद्योग सुरू करायचे आहेत त्यांना सुद्धा ही माहिती द्या, जेणेकरून ते या योजनेचा, या सबसिडीचा लाभ घेऊ शकतील. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.